ऐन लोकसभेच्या अगोदरच सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला मोठा धक्का दिलेला आहे. निवडणूक रोखेच्या संदर्भामध्ये मोठा निर्णय दिलेला आहे. परंतु हा धक्का नेमका कोणाला आहे, कोणत्या राजकीय पक्षांना आहे, हे आपण जाणून घेऊयात. आणि मूळ या निवडणूक रोखेच्या संदर्भातची जी स्कीम आहे, योजना काय आहे ते पण जाणून घेऊयात. ॲडव्होकेट siddharthshinde आपल्यासोबत आहेत. आम्हाला अगोदर याची सुरुवात कशी झाली ते अगोदर सांगा.
बघा, 2016-17मध्ये तत्कालीन फायनान्स मिनिस्टर अरुण जेटलींनी ही स्कीम आणली. ह्याचा उद्देश होता की पॉलिटिक्समधून ब्लॅक मनी काढून टाकायचं, कारण पॉलिटिकल फंडिंग हे बऱ्यापैकी ब्लॅक मनीनी होतं असं सरकारचा त्यावेळेस त्याला वाटत होतं, सरकारांना वाटत होतं. तर अरुण जेटलींनी ही स्कीम आणली आणि ती इंट्रोड्यूस केली. त्याच्यात त्यांनी वेगवेगळे अमेंडमेंट्स पण Representation of People Act, IT ॲक्टमध्ये केले. त्यांनी असं सांगितलं त्या स्कीममध्ये की तुम्ही एक पॉलिटिकल पार्टीला तुम्हाला जर फंडिंग करायचं असलं कुठल्याही व्यक्तीला किंवा कंपनीला, तर तो एक बॉन्ड विकत घेऊ शकतात ते. तो
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
अनॉनिमस बॉन्ड असेल, ते विकत घेणार, तो कुठेही ट्रान्सफर होईल, ज्याच्या हातात तो बॉन्ड असेल तो बॉन्ड त्याचा. तर SBI ही बँक नेमली गेली, त्याच्यासाठी तुम्ही 10,000, 20,000, 1 लाख, 5 लाखापर्यंतचे असे तुम्ही बॉन्ड्स घेऊ शकत होता आणि ते पॉलिटिकल पार्टीला तुम्ही डोनेट करू शकत होता. त्याला लिमिट काही नव्हती, ते कोट्यांमध्ये लाखांमध्ये काही असू शकतं. तर त्याच्याविरुद्ध काही सामाजिक संस्था आणि कम्युनिस्ट पार्टी वगैरे हे कोर्टात गेले की ही स्कीम चुकीची आहे, ह्याच्यात ट्रान्सपेरन्सी नाही आहे आणि काही पक्षांनाच हे फंडिंग होईल आणि काही इंडिव्हिज्युअल्स किंवा कंपन्या या पक्षांना फंडिंग करतील आणि त्यांच्याकडून काही फेवर घेण्यासाठी असंही हे होऊ शकतं. सरकारचं म्हणणं होतं की आम्ही ह्याच्यात ट्रान्सपेरन्सी आणतोय आणि नावाशी गरज नाही आहे, कारण काही इंडिव्हिज्युअल्सला वाटतं की आपलं नाव समोर यावं न यावं आपण ज्या पक्षाला फंडिंग करतोय. सुप्रीम कोर्टात हे मॅटर गेलं. सुप्रीम कोर्टाने आता ती जजमेंट 2019 पासून, हे 18-19 पासून कोर्टात मॅटर आहे. आज ही जजमेंट 5 जज कॉन्स्टिट्यूशन बेंचनी दिली, युनॅनिमस जजमेंट, म्हणजे सगळ्या 5-0नी ही जजमेंट झालेली आहे. 4 जजेसनी एक जजमेंट लिहिली आहे, ती वाचण्यात आली आणि जस्टिस संजीव खन्नांनी सेम कन्क्लुजन, सेम जजमेंट, काही रिझन्स त्यांनी वेगळे दिलेले आहेत. तर त्याच्यात सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे की जनतेला अधिकार आहे की कोणीही तो बॉन्ड घेतला आणि पक्षाला दिला, त्याचं फंडिंग केलेलं कुठल्याही कंपनी किंवा इंडिव्हिज्युअलनी, तर ते समजायला पाहिजे, जनतेसमोर ते नाव यायला पाहिजे, ते नाव लपवण्याचं काहीच कारण नाहीये आणि ही जी स्कीम आहे ही असंविधानिक आहे. आता त्याचा अर्थ असा होतो की आत्तापर्यंत जे बॉन्ड्स खरेदी केले गेले आहेत आणि जे पक्षाला दिले गेले आहेत तो विषय नाहीये, पण आता जर तुम्ही नवीन स्कीम तुम्हाला आणायची असली तर तुम्ही अशी स्कीम आणा. ही स्कीम रद्द ठरवली आहे, असंविधानिक ठरवली आहे.
पण मग याच्या अगोदरच्या ज्या स्कीमच्या द्वारे जे बॉन्ड घेतले गेलेले आहेत त्याच्यावर काय?
हो, नाही, त्याच्यावर काही नाही. ह्याच्या अगोदरच्या ह्याच्यात जे बॉन्ड घेतले ह्याच्यात बघा, आता केंद्रात सत्ता भाजपची आहे, त्यामुळे साहजिकच आहे 67-68% फंडिंग हे बॉन्ड्सच्या थ्रू भाजपला झालेलं आहे, मग TMCला झालेलं आहे, NCPला झालेलं आहे आणि काँग्रेसला झालेलं आहे.
त्यानंतर दुसरा पक्ष कोण?
आता हे बॉन्ड कोणत्या पक्षाला तुम्ही देऊ शकता हे पैसे, ज्यांचा वोट शेअर 1% पेक्षा जास्त असेल केंद्रात किंवा राज्यात, तर ह्या पार्टीजला तुम्ही हे बॉन्ड देऊ शकता. तर साहजिकच फायदा केंद्रात सत्ता भाजपची असल्यामुळं ते भाजपला झालेलं आहे. तर आता सुप्रीम कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत की 2019 पासून जे निवडणूक रोखे पक्षांना मिळालेले आहेत त्या कंपनीचं आणि त्या इंडिव्हिज्युअलचं नाव SBI बँकेनी हे इलेक्शन कमिशनला 6 मार्चच्या आत कळवायचं आहे आणि 31 मार्चला इलेक्शन कमिशनला हे त्यांच्या वेबसाईटवर नावं, म्हणजे आता आपल्याला समजेल की निवडणूक रोख्यांच्या मार्फत ज्या पक्षांना किती पैसा मिळालेला आहे, एक्झॅक्ट किती पैसा आहे, कोणत्या माणसानी, व्यक्तीनी किंवा कंपनीनी तो दिलेला आहे आणि तो किती अमाऊंट आहे, हे सगळं जनतेसमोर येईल.
बरोबर आहे. परंतु यामध्ये तुम्ही जे आकडेवारी सांगितलेली आहे त्यानुसार 1 नंबरला भारतीय जनता पार्टी आहे, नंतर TMC आहे, नंतर NCP आहे आणि शेवटी काँग्रेस आहे. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. मग ही जी असमानता आहे बॉन्डच्या संदर्भामध्ये,
ते आता डोनरवर असतं ना, डोनर ज्याला बॉन्ड देईल ते त्याचा प्रेरॉगेटिव्ह आहे की तो कोणत्या पक्षाला देईल. आता भाजपला, TMCला, NCPला, काँग्रेसलाही काही प्रमाणात मिळालं आहे, सगळ्यात जास्त हे भाजपला मिळालेलं आहे. सुप्रीम कोर्टाने हे पण सांगितलं आहे की पॉलिटिकल फंडिंग ह्याच्यामुळे ब्लॅक मनीला आळा तर बसलेला आहे, पण त्याच्यात ट्रान्सपेरन्सी पाहिजे. तुम्ही हे बॉन्ड आणलं हे चांगलं केलंय, तुम्ही नवीन स्कीम आणा पण त्याच्यात ट्रान्सपेरन्सी ठेवा. नाव, व्यक्तीचं नाव आणि कंपनीचं नाव, किती पैसे दिलेत, कोणत्या पक्षाला दिलेत हे समजायला पाहिजे. त्यांनी सांगितलं एखादी लॉस मेकिंग कंपनी असू शकते आणि ती पण डोनेशन देते, तर मग ती एका विशिष्ट पक्षाला का डोनेशन देते, त्यांना काय त्या पक्षाकडून फेवर पाहिजे का, याचा अर्थ असाच होतो ना. तर त्यांनी म्हणलं बॉन्ड ही स्कीम एका ह्यानी ठीक आहे पण ट्रान्सपेरन्सी ह्याच्यात नाही आहे. ट्रान्सपेरन्सी, पारदर्शकता असणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या डेमोक्रेसीमध्ये लोकांना समजायला पाहिजे तो कितीही अमाऊंट कोणीही कुठल्या पक्षाला काही दिलं ते लोकांसमोर आलं पाहिजे, किती अमाऊंट दिला, कुठल्या कंपनीने दिला, कुठल्या इंडिव्हिज्युअलनी दिला, कुठल्या पक्षाला दिला, कोणत्या तारखेला दिला.
मतदाराचा अधिकार हा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता का आजच्या सुनावणीमध्ये?
हो, मतदाराचा अधिकारच, कारण ते म्हणले की ही जी स्कीम आहे it is violative of section 19(1) (1) of the Constitution of India. Transparency ही असलीच पाहिजे. तुम्ही नुसतं ब्लॅक मनी रोखायचं आणि व्हाईट मनीचं हे होतंय पण त्याचे कोणी दिलेत ते पैसे ते समजत नाहीयेत, ते चुकीचं आहे. तर तुम्ही ते पैसे कोणी दिलेत आणि कधी दिलेत, कोणत्या पक्षाला दिलेत हे जनतेसमोर आणणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत जे डोनेशन गेलेले आहेत ते गेलेत ते आहेत. आणि ह्या बॉन्डचं कसं नाही, रेट्रोस्पेक्टिव्ह नाही आहे.
याला रेट्रोस्पेक्टिव्ह लावता येणार नाही.
बॉन्डचं कसं असतं की 15 दिवसात तो एनकॅश व्हायला पाहिजे. ज्याच्या हातात तो बॉन्ड असेल तो त्याचा समजला जातो, त्याच्यावर नाव नसतं. तर आता ह्या 15 दिवसात जर कुठले बॉन्ड खरेदी केले गेले असले आणि त्या कुठल्या पॉलिटिकल पार्टीने ते अजून एनकॅश केले नसले तर ते पैसे परत जातील. पण हा छोटा अमाऊंट असेल, पण 2019 पासून हजारो करोड रुपये हे वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीजला मिळालेले आहेत. ते आता मिळालेले आहेत, तो विषय संपला. पण इथून पुढं आता ही स्कीम रद्द ठरवण्यात आली आहे आणि आता केंद्र सरकारला एक नवीन स्कीम आणता येईल.
बरोबर आहे. साधारणतः जी माहिती मिळते की 23 लाख कंपन्या ज्या आहेत त्या रजिस्टर आहेत आणि अशा वेळी मग ज्या बॉन्ड घेणार आहेत त्या काही ठराविक कंपन्या ज्या आहेत त्या दिसून येत आहेत.
हो, दिसून आता येते, दिसून येत आहेत म्हणजे ते आता फक्त SBIलाच माहिती आहे, ते कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहे. ते आपल्याला 6 मार्चला ते इलेक्शन कमिशनला कळवण्यात येईल आणि 31 मार्चला इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर आपल्याला समजेल की कुठल्या कंपन्या आहेत, त्यांनी किती अमाऊंट दिला आहे, कधी दिला आहे किंवा कुठला इंडिव्हिज्युअल त्यांनी पण जर बॉन्ड घेतला असेल तर त्यांनी कधी घेतला, किती अमाऊंट दिला आणि कोणत्या पक्षाला दिला. आणि ह्यांनी ट्रान्सपेरन्सी येईलच आणि लोकांसमोर हे समजेल. आणि हे नेमकं आता कसं आहे, लोकसभा इलेक्शनच्या आधीच म्हणजे 31 मार्चला त्यांना हे डिक्लेअर करायचं आहे, तर जनतेसमोर येईल की कुठल्या पक्षाला किती पैसे मिळालेले आहेत.
हा निर्णय तुम्हाला वाटते का माइलस्टोन आहे आणि
हो, ही लँडमार्क जजमेंटच म्हणावी लागेल, कारण अशा ह्याच्यात इंडिव्हिज्युअलची आणि ही प्रायव्हसीचा हा विषय नाही आहे, ह्याच्यात ट्रान्सपेरन्सीचा विषय आहे. आणि कोर्टाने हे युनॅनिमस आहे, ह्याच्यात काय वाद कोणाचाच नव्हता, युनॅनिमस जजमेंट आहे की जनतेला समजलंच पाहिजे. ठीक आहे, तुम्ही ब्लॅक मनीला कर्ब करायला ही स्कीम आणली, ते म्हणले ही उत्तम स्कीम, पण त्याच्यात ट्रान्सपेरन्सी नसल्यामुळं आम्ही ही असंवैधानिक घोषित करतो.
अच्छा, ब्लॅक मनीला एक दुसरा मार्ग मिळत होता का असं वाटतंय का?
नाही, ब्लॅक मनीला पण ह्याच्यात कसं होतं, ट्रान्सपेरन्सी होती, कारण बॉन्ड जर तुम्ही बँकेकडून खरेदी करताय तर तो व्हाईट मनीच असणार.
पण ह्या लोकांना माहीत नव्हतं.
नाही, लोकांना समजत नव्हतं की हे कोणी दिलं. आता काही लोक म्हणू शकतात, दुसऱ्या जे पार्टींनी ह्या कोर्टात ह्याच्या विरुद्ध गेले होते त्यांचं म्हणणं आहे की एका विशिष्ट पक्षालाच एक पैसे जात आहेत आणि एक काही विशिष्ट लोकच हे देत आहेत, तर ते समोर आलं पाहिजे. आणि आता आपल्याला ते 31 मार्चला समजेलच. आत्तापर्यंत 2019 पासून ते 2024 पर्यंत कुठल्या पक्षाला किती पैसे मिळालेत, कोणी दिलेत, त्यांचे नावं, डेट वगैरे ते सगळे जनतेसमोर येईल आणि मग जनता हे इलेक्शन कमिशनला सांगितलंय, SBIला, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्याची नोडल बँक होती, SBIला सांगितलंय की 6 मार्चपर्यंत तुम्ही ही यादी इलेक्शन कमिशनला द्या आणि इलेक्शन कमिशन त्यांच्या वेबसाईटवर 31 मार्चला ही यादी प्रदर्शित करेल.
कोण जाहीर करणार हे? बिलकुल, धन्यवाद चर्चा केल्याबद्दल. आणि जाणून घेण्याचा हा अधिकार मतदारांचा आहे आणि म्हणूनच इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून प्रत्येक पक्षाला किती निधी देण्यात आलेला आहे हे जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आता जे SBIकडून जी माहिती दिली जाईल त्यामुळे लोकसभेच्या अगोदर संपूर्ण देशवासियांना कळेल की कोणत्या पक्षाला कोणत्या व्यक्तीनं आणि कोणत्या कंपनीनं किती निधी दिलेला आहे. त्यामुळेच हे जजमेंट जे आहे ते लँडमार्क जजमेंट असणार आहे. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.